ठीक आहे, इकडं पाठी. लक्ष्मण ते पिशवी आणा तिथे.
लगन
पाणी
कोणाच्या नावाची
ते खोबरं होतं तिथे, कुठे गेलं?
मोठे
हॅलो
फळं आहे ते का काय केळे घ्या तांदूळ
हॅलो
काढून ठेवा कागदात
काढून ठेवा पिशवीत.
बरं ठेवा.
हॅलो. हे पहा, सर्व पडद्यावाल्यांनी लवकरात लवकर योगेश खारे यांच्या घरी हजर राहायचं आहे.
जोळेवाले बी म्हणा, जोळेवाले बी म्हणा. हा ठेवा तिकडं सुपारी.
सगळ्यांना नमस्कार येतोय म्हणून माईक द्या इकडे एक मिनिट. दोन पाय काय
हॅलो, हे बा, ज्या काही जळाची सवासणी बाया आहेत, जळाच्या सवासणी बाया तसेच झोळ्यावाल्या आणि परडेवाल्यांनी सुद्धा खारेंची इथं हजर राहायचे. चला, कान ठोकायच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे, तरी सर्वांनी उपस्थित राहायचंय. सगळ्याला म्हणायचं आमचा नमस्कार येतोय.
आमचा नमस्कार येतोय.
लक्ष्मी यायला पाहू आमचा.
उजवा पाय टाकायचा चौकाच्या पुढे, उजवा पाय टाका अलीकडे.
हे अक्षता वाटा.
बसा किंवा इडा खाली ठेवा.
हॅलो, सवासणी बाया उठून या,
उठा तुम्ही बांधा. हे हे वाटा पोरांनो.
उठा, उभा राहा.
हा, हे वाटा
सवासणी बाया मुंडवळ बांधा.
वाटे आणले का? कोणीतरी इस्तो आणा एक जण लोकांनी पाठी ती इस्तो घेऊन या कोणीतरी. आर राहू दे, राहू दे. हार दे तिथलं एक हार
हराची
दे इकडं.
ए ताई
हो त्यांना हातात लावा सवासणी बायाला लावा, वाजवा.
नाव तुझ घेऊन पडली कोरड ओठाला, नाव तुझ घेऊन पडली कोरड ओठाला आणि कोरड ओठाला
माईक काय माईक लावा.
मरण पुन्हा जन्म घ्यावा.
शेवटाला करावा लागतो. शेवटाला करावा लागतो. मोठाला मरून पुन्हा जन्म घ्यावा. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. ए गुरुशिवाय जीवनाचा अर्ध वाटा राहते. गुरुशिवाय जीवनाचा अर्ध वाटा राहते. चारी धाम तीर्थक्षेत्र गुरु मार्ग.
तर म्हणलं बाई बाई तुमचं लेणं काय? पांढरा पंखा, हिरवी घनचळी, लिंबाचं नेसणं, चष्मा, भरलं तांदळानं, उतरवले काळजानं, भरला मोत्यानं, हाताने सवासनी, आठवा पत्रा, वाटप करी, हवा गाज करी. आई साहेब तुमच्या दरबार झाली त्रुपती, हाती अमृतच प्याला, मनोज पत्रात गुर केला. बोल.
या पुढे इथं कार्याचे मालक समोर या. बघ आहे ही भोळ्या भक्ताने केली कांजी भांजी, ह्याच्यात तुला आनंद आहे का बोल?
आहे.
हा, जसा तुझा आनंद केला असा सुद्धा भक्ताचा आनंद करायचा. त्या भक्ताच्या चितल्या कामाला यश बरकता सुख शांती लागली पाहिजे.
लागणार लागली पाहिजे.
आणि ह्या झाडाला कुठे इटाळ चंडाळ, लहान लेकराचा इटाळ चंडाळ सांभाळून घ्यावा लागल, आडल्या नाडल्याची मदत करू द्यावी लागल.
होय, आहे मान्य.
आहे का मान्य? आहे. हळदी उचल माझ्याकडे कर नावाची गरज चल
करट कोल्हापूरच्या लक्ष्मी नावानं चांग भले.
सांग बरे. आता लखन जर बघा कोरडांचा जाऊन मोठा कोरडा करा माग सगळ्यांनी या घर मालकीन ही पुढे या, सगळ्यांनी कार्याच्या मालकांनी या समोर या.
मोठी बॅग आहे ना काय?
बंधामध्ये टाकायचंय आता. कुठलं जुळीचं कुकू आलं, सवासणीचं कुकू आलं, जाऊ देणार का अडवणार? अरे नाही म्हणताय मला, नाही जाऊ देत म्हणलं. हा मस्त तुम्ही अडवत नसतं, पण मला आता विचारावं लागतंय. टाकू द्या का बंधामध्ये? आजपर्यंत तुमचा होता, आजपासून माझा लेख झाला. जाऊ का घेऊन?
आणि बंधामध्ये टाकायचं नवीन झाडाला. सगळ्यांनी पै पाहुणं सवासणी हळदी कुकू लावायचं आणि शेपाशे शेपाशे वावणी करायची.
साखरेची वाटी आणा, साखरेची वाटी.
या नसलं तर उसना पासना करा.
ते तेव्हा साखर वाटेल.
ये लग्न या हळदी कुकू लावा, नसलं तरी बी हळदी कुकू लावून जावा.
हो, नाही तर तिला खायला. चिलर नाही येत.
या हळदी कुकू लावून जावा, या हळदी कुकू लावून जावा.
हॅलो,
असं धरा पुढं. काय लय रे पाऊस येईल मग सगळ्यांना बिहा पाकिट घरी ठेवलेली की साऱ्यांनी.
काय म्हणते?
हा ते निघते ते आता ते आहे ना तिला निघते. आणू आहे आणू इकडे काढा आणलं
वहिनीला.
काय?
जुळायचं नाही. दोन चपात्या हा काढा, दोन चपात्या जेवढं काय केलं त्याच्यावर घालायचं. जुळीला घालाय धान्य आणा काढून. बरोबर चालतं आहे का नाही? सवासनी बाया हाताला हात लावा. चला पाहुणं रावळ या की, पाहुणं राहिले ते.
आणा गेली.
चला चला या बंदात टाकलेलं आहे. हळदी कुकू लावा. असं झालंय ते
हसावं लागतंय तुम्ही हसवले म्हणजे आम्हाला येऊन जमतंय का?
दादा किती पाहुण्यांना नाव घ्यायला लावायचं शेवटला.
माईक कुठे आहे रे पोरांनो?
माहित आहे की तो चाळून चाळून कशी नोट काढली पाचशेची.
आहे.
तुमच्याच आशीर्वाद पाचशेची काय करा बढतीला मग
हॅलो
माझं नाव भिवाजी.
बढतीला हा
नाव भिवाजी माहित आहे का? भिवाजी नाव माहित आहे?
सवासणी आले त्याचा हात लावा सगळ्यांनी बंधाला, सगळ्यांनी हात लावा सवासणी. आणि जेवढ्याने हात लावलाय तेवढ्याने नाव घ्यावी लागते ते काढायचे नाही ते. समोर घ्या कॅमेरा पुढे घ्या. हा समोर ना. हा मोठ्यानं
ए थांबा किती पाहुण्याचे पैसे राहिले ते.
महालक्ष्मीच्या देवळाला लावला कळस, नागनाथ मित्राच्या नावाला भरला आळस.
टाकते ते. वा हा
हा पाहुणे या इकडं, तसं खिशात घाल नका.
विठ्ठलाच्या देवळात रुक्मिणीच्या रावळात कुंकू येथे बसून ज्योतिराम मित्रला आयुष्य मागते ब्रह्मदेवापासून.
वा वा हा चल लगेच तिकडं. ज्याने नाव घेतलंय त्याने लगेच हात मागा घ्यायचा नाव
बासकी बासकी
सासू सासरे माया उभी माझी हौसी, राजन मित्राचं नाव घेतेच नाही दिवस मावळाच्या दिवशी.
घातले.
कसं काय
सांग कसला
इतके बारीक.
हिमालय पर्वता बर्फांच्या राशी, सुरेश रावांचं नाव घेती लक्ष्मीच्या जळा दिवशी.
वा हा फिरवा इकडं. लांब काय ऐकू दे काय आम्हाला, लय लांब कर.
बनारसी शालूला खसखशाचा अन्याय, किशन मेहताचं नाव घेते जाधवाची कन्या.
हा लगेच घ्या की.
शेजारी घ्या, नाहीतर माग बाया गळत्याला नाव घ्यायला लागतील मग.
ऐकू दे ध्यानात येऊ दे.
राजहंस पकडू खिडकीच्या हवेला, आई वडिलांनी कन्या दिली अरुणाच्या सेवेला.
हा काका ध्यानात आणायचं लय मोठं एवढं नाव ध्यानात आणा.
साध्याने स्वच्छ घरात सोन्यासारख्या सासूबाई, देवासारखे दीर, सावध मेहताचं नाव घेते हृदय माझे स्थिर.
कोणी इच्छुक असेल त्यांनी या. आहे का? हा असं पाहिजे, मोठं पाहिजे.
तुळशीला घालते पाणी, महादेवाला करते नवस, संभाजी मेहताचं नाव घेते आज लक्ष्मीचा दिवस.
द्या तिकडं. हा लय मोठं लांब कर, लांब कर, रेल्वे वने
लांब लचक.
मी जाते वारीला, उभा राहते बारीला, भगवान मेतरला आयुष्य मागते विटेवरल्या हरीला.
पुढं पुढं माईक पुढं घ्या. वा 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 मस्त. चला
तुम्ही घ्या की, तुम्ही घ्या की, नका सोडू, थांबा.
सोडा बंद. आज न सकाळ असतंय माझं.
आता ऐकायचं आम्हाला.
कशा ह्याला बी घ्यायला लावा की ह्यांना, त्यांच्या ह्या मालकिनीला.
दारातील तुळशीवर पडलं कवळवून आणि पूजाच माझ्या देवासारखं गुण. बोला लक्ष्मीचं चांग भले.
अहो ह्यांना घेऊ द्या की त्या
देवाच्या
त्या पाहुण्या शिष्याला घेऊ द्या की
पाया पडायचं इकडं माईक चालू करू.
त्यांच्या मालकिनीला.
पेढ्याचा लाडू भुकेने फोडू, स्वर्गस्वाती सोमवार सोडू.
अहो शुक्रवार म्हणा की मंगळवार
या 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 इकडं नाव घ्यायला या.
बरं घ्या म्हणा अजून दुसरं एक. हा घ्या दुसरं अजून एक. हा.
तू घे की. का? ए, ए, दुसऱ्यालाच म्हणतोय.
बरं झालं. हा चला. जोळ्या आणलेल्या बाया.
ना नाही.